सर्व पितृ अमावस्येला करा हे उपाय. पितृपक्षात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. पितृपक्षातील शेवटचा दिवस म्हणजेच सर्वपित्री अमावस्या होय. ही श्राद्धाची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची तिथी आहे. ज्यांना आपल्या पूर्वजांची मृत्युतिथी आठवत नाही ते सर्व पितृ अमावस्येला त्यांचे श्राद्ध करू शकतात. या दिवशी ब्राह्मणांना भोजनदान करण्याची पद्धत आहे. ब्राह्मणांना भोजनदान दिल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. या दिवशी पितरांना तर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. पितृदोष टाळण्यासाठी पुढील उपाय केले जातात. काळ्या गाईला पोळी खायला द्या. धार्मिक मान्यतेनुसार सर्व पितृ अमावस्येला काळ्या गाईला मोहरीच्या तेलाची पोळी, भाकरी खाऊ घातल्यास शनिदेवाची कृपा प्राप्त होते. अशा परिस्थितीत काळी गाय न मिळाल्यास तुम्ही कोणत्याही गाईला भाकरी खायला देऊ शकता. गरिबांना अन्नदान करा. गरिबांना अन्नदान केल्याने भगवान शनी खूप प्रसन्न होतात. त्यामुळे सर्व पितृ अमावस्येला गरजूंना भोजन द्यावे. सर्व पितृ अमावस्येला पितरांना द्या निरोप. तो असा की ज्यांना आपल्या पूर्वजांची मृत्युतिथी आठवत नाही ते सर्व पितृ अमावस्येला त्यांचे श्राद्ध करू शकतात. या दिवशी अंघोळ करून शुद्ध आचरणाने स्वयंपाक तयार करा. स्वयंपाक हा सात्विक असावा आणि त्यात खीर असावी. पितरांच्या फोटोला हार घालावा, त्यांची पूजा करावी आणि घरी बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य त्या फोटोला दाखवावा. सर्वपित्री अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली गेली आहे. या दिवशी पितरांना तर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. तर्पण करणे म्हणजे काय, तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ, कुश, जव आणि पांढरी फुले टाकून पितरांना नैवेद्य दाखवावा. असे केल्याने पितर प्रसन्न होतात. तसेच पिंडदानही करावे. पिंडदान म्हणजेच सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान करा. यासाठी तांदूळ, गाईचे दूध, तूप, गूळ आणि मध एकत्र करून त्यांचे मिश्रण करून पितरांना अर्पण केल्यानंतर ते पाण्यात टाकून द्या. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पंचबली कर्म करावे, म्हणजेच कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवाला अन्न अर्पण करावे. ज्यांच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्यनियमाने दही भात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात दररोज केल्याने जातकाला फायदा होतो. पितृदोष दूर व्हायला मदत होते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून गायत्री मंत्राचा जप करावा. हा गायत्री मंत्राचा जप करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने पूर्वज संतुष्ट होतात. अशा प्रकारे सर्व पितृ अमावस्येला उपाय केल्यास आपणास नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.